नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. ड्रग्ज विरोधी रील स्पर्धेत साहिल पाटील यांची रील ठरली बेस्ट रील. जालना जिल्हा पोलीस अधीक्षक जयकुमार बन्सल यांच्या संकल्पनेतून आयोजित ड्रग्ज विरोधी जनजागृती रील स्पर्धेत MCN न्यूजचे जालना ब्युरो साहिल पाटील आणि लखन जाधव यांनी सादर केलेली रील सर्वोत्कृष्ट रील म्हणून निवड झाली आहे. त्यांना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि रोख 15,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेचा उद्देश तरुणांमध्ये ड्रग्सच्या दुष्परिणामांविषयी जागरूकता निर्माण करणे हा होता. जिल्हाभरातून अनेक स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. प्रभावी संदेश, कल्पक सादरीकरण आणि सामाजिक जबाबदारीचा ठसा उमटवणारी साहिल पाटील, लखन जाधव, तुषार खरात आणि डॉक्टर बळीराम बागल आणि निखिल चौधरी यांनी जी रील परीक्षणासाठी यांची रील परीक्षकांसाठी सर्वोत्कृष्ट ठरवली. यांची रील परीक्षकांनी सर्वोत्कृष्ट ठरवली. या शब्दाचाच या यशाबद्दल पोलीस विभागाकडून आणि नागरिकांकडून साहिल पाटील यांचे आणि त्यांच्या टीमचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले आहे. त्यांनी या यशाचे श्रेय जालना पोलीस दलाच्या सामाजिक उपक्रमांना आणि तरुण पिढीला जागृतीच्या दिशेने प्रेरणा देणाऱ्या या संकल्पनेला दिले आहे. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, परीक्षक पोलीस निरीक्षक बंडू नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, साजिद अहमद, आरती जाधव, पोलीस कर्मचारी निरंजन चव्हाण, गजानन आहेर, पूजा जाधव आणि संजय सोनवणे यांनी या स्पर्धेसाठी परिश्रम घेतले. जालना जिल्हा प्रतिनिधी अरबाज बागवान, MAHARASHTRA DARPAN 24.